सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे चौदा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रामने सियाला जबरदस्ती रिक्षामध्ये बसवलं आणि म्हणाला, अजिबात रिक्षा थांबवू नका, भलेही अख्खी मुंबई फिरून झाली तरी चालेल. आणि सिया तरीही गाल फुगवूनच बसली होती. इतक्यात रिक्षा खड्ड्यात गेली. जोरदार हादरा बसला. राम आणि सियानं घाबरून एकमेकांना हात पकडून आधार दिला आणि दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. इतक्यात रिक्षावाल्याने रिक्षा थांबवला आणि म्हणाला, ओ साहेब, आणखीन किती रिक्षा फिरवणार आहात? तसे दोघेही भानावर आले आणि राम म्हण त्याला म्हणाला, मी तुम्हाला सांगितलं का रिक्षा थांबवायला? चला सुरू करा. जोपर्यंत माझं काम होत नाही तोपर्यंत रिक्षा थांबवायचा नाही आणि तुम्हाला तुमचे पैसे मिळतील, तुम्ही काळजी करू नका. आणि मग काय, रिक्षावाल्यानंही रिक्षा सुरू केला आणि सिया म्हणाली, ही काय फालतूगिरी आहे राम, रिक्षा थांबव, मला खाली उतरायचं आहे. किती वेळ झालं असंच फिरवणार आहेस तू मला? राम तिला म्हणाला, अजिबात रिक्षा थांबणार नाही. गेले दोन तीन दिवस तू माझ्याशी अशी का वागत आहे ते आधी मला सांग. माझ्याशी नीट बोलत नाहीस, माझ्याकडे बघत नाहीस, ना माझा फोन उचलतेस. नक्की झालंय काय तुला? माझं काय चुकलंय ते तरी सांगशील की नाही? आणि त्यानंतर तू नाही बोललीस माझ्याशी तरीही चालेल. आणि आता सियानं ठरवलं त्याच्याशी बोलायचं आणि ती म्हणाली, राम तू माझ्याशी खोटं बोललास, माझा विश्वासघात केलास. राम म्हणाला, या दोन वाक्यांनीच मला त्रास होतोय गेले दोन दिवस, आणि मी काय केलंय आता तेही सविस्तर सांग. सिया म्हणाली, राम तू मला का नाही सांगितलं की ओम तुझा भाऊ आहे? आणि हे ऐकून राम थोडा चकित झाला आणि म्हणाला, हे तुला कोणी सांगितलं? सिया म्हणाली, मला स्वतः ओमनं सांगितलं आहे. आणि राम विचार करू लागला की ओमनं कसं काय तिला हे सांगितलं, कारण ओम स्वतःला स्वतःच म्हणाला होता की कोणालाही सांगायचं नाही, ओम त्याचा भाऊ आहे. राम विश्वास न बसून म्हणाला, म्हणजे खरंच तुला हे ओमनं सांगितलं? सिया म्हणाली, हो त्यानंच सांगितलं. पण का, काय झालं? तुझा विश्वास बसत नाही का की मला सगळं सत्य समजलं आहे? म्हणजे मला सांगायचं नव्हतं का? माझ्यापासून हे लपवायचं होतं ना तुला? तुम्ही दोघा भावांनी मला फसवलं आहे, विश्वासघात केला आहे माझा. राम म्हणाला, एक मिनिट, तो माझा भाऊ आहे हे मी तुला सांगितलं नाही, यात तुझा विश्वासघात मी केला असं तुझं म्हणणं आहे, पण ते कसं काय ते सांगशील का? आणि मी तुझ्याशी काहीच खोटं बोललेलो नाही. सिया म्हणाली, खोटं बोलला नाहीस पण खरंही सांगितलं नाहीस. ओम वाईट मुलगा आहे, त्यानं माझ्याशी फ्रेंडशिप करण्यासाठी आधी मला त्रास दिला, माझी स्कूटी पंक्चर करायचा तो, गुंड पाठवून सुद्धा त्रास द्यायचा, आणि तू त्याला मदत करत होता, हो ना? आता हे ऐकून राम आणखीन चकित झाला.
आणि म्हणाला, एक मिनिट, काय म्हणालीस? हे सगळं ओम करत होता आणि हे तुला कोणी सांगितलं? सिया म्हणाली, हे सुद्धा मला ओमनं सांगितलं. आणि त्या दिवशी क्लासरूममध्ये त्यानं काय काय केलं ते सियानं त्याला सांगितलं. आता हे तर रामला आधीपासून माहीत होतं की तो सियाला त्रास देतोय, पण त्याला आश्चर्य या गोष्टीचं वाटत होतं की हे ओमनं स्वतःहून हे सगळं सियाला का सांगितलं? सिया म्हणाली, मी त्याच्या दोन कानाखाली लावून दिल्या. आता रामला तर हे ऐकूनसुद्धा प्रचंड धक्का बसला, सियानं ओमच्या कानाखाली दिली आहे म्हणून. सिया खरंच एक चांगली मुलगी होती आणि ओम तिच्याशी वाईट वागत होता. मग राम तिला म्हणाला, हे बघ सिया, ओमची वागणूक अजिबात व्यवस्थित नाही हे मला माहीत आहे. तो तुला त्रास देत होता हेही मला माहीत आहे. पण अगं त्यानेच मला असं सांगितलं होतं की मी कोणालाही सांगायचं नाही की तो माझा भाऊ आहे, कारण तो मला पसंत करत नाही. आता हे तर सियाला माहीतच होतं की ओम रामच्या विरोधात सियाला भडकवत असायचा सतत आणि राम त्याला आवडत नाही हे दिसत होतं. पण ते तो मुद्दाम करत होता की खरंच त्याला राम आवडत नाही असा पेच तिच्यासमोर निर्माण झाला होता. ओम आणि राम नाटक तर करत नाही ना असा विचार ती करत होती. सिया म्हणाली, खोटं, तू नुसता म्हणतोस की तुला तो पसंत करत नाही, पण तुम्ही दोघांनी मिळून मला फसवलं आहे. माझ्याशी मैत्री करण्यासाठी माझी मदत करण्याचं नाटक केलं. राम म्हणाला, मी जे काही करत होतो यात खरंच तुला नाटक वाटलं का? सिया म्हणाली, ते मला काहीच माहीत नाही, पण तू आणि तो दोघेही मिळून आहात एवढं मात्र नक्की. राम म्हणाला, हे बघ सिया, तो माझा सक्का भाऊ आहे, आमचं रक्ताचं नातं तर आहेच. तो कितीही चुकला तरी मला त्याच्यावर ओरडता येत नाही, हात उचलता येत नाही, कारण मी त्याच्यावर प्रेम करतो. पण त्याच्या कुठल्याही गैरवर्तणुकीमध्ये मी सामील नसतो. सिया म्हणाली, मग त्या दिवशी तुम्ही दोघेही माझ्या घरी का आला होता? आणि पुढे आलास तू आणि ओम मागे लपला होता, म्हणजे तुम्ही दोघे एकत्रच आला होता आणि मला फक्त सांगतोस का की तुम्ही दोघे एक नाही? आणि आता हेही ऐकून रामला शॉक बसला आणि तो म्हणाला, म्हणजे तुला माहीत होतं मी तुझ्या घरी आलो आहे, तरीही तू दरवाजा उघडला नाहीस? सिया म्हणाली, हो, मी टेरेसवरून तुला पाहिलं होतं आणि तुझ्या मागे असलेल्या ओमला सुद्धा पाहिलं होतं. आणि आता रामला काही कळेना की ओम तिथं कसा आला, त्याला कसं कळलं की राम तिच्या घरी जाणार आहे. पण राम सियाला म्हणाला, माझ्यावर विश्वास ठेव, मी फक्त एकटाच आलो होतो, तो माझ्या मागे कसा आला मला माहीत नाही. आणि खरंच मी तुझा विश्वासघात केला नाही, तरीही मी तुझ्यापासून लपवलं. ओम माझा भाऊ आहे आणि तुला वाईट वाटलं असेल तर मला माफ कर. सिया म्हणाली, राम तू असं करायला नको होतंस, माझा खरंच तुझ्यावर खूप विश्वास होता, तू माझा खूप चांगला मित्र होतास, मी स्वतः तुझ्याशी मैत्री केली होती.
पण आता आपली ही मैत्री मीच तोडत आहे. हे ऐकून रामला खूप वाईट वाटलं, पण तो तिला अजिबात म्हणाला नाही की असं करू नकोस. राम म्हणाला, ठीक आहे, जशी तुझी मर्जी. पण आता मला खूप बरं वाटतंय, माझ्या डोक्यावरचं ओझं उतरल्यासारखं वाटतंय. तरीही मी तुला पुन्हा एकदा सांगतो, मी तुझा विश्वासघात केला नाही आणि यापुढे मी तुला माझ्याशी बोल म्हणून त्रास देणार नाही. असं म्हणून रामनं रिक्षा थांबवायला लावली आणि म्हणाला, मॅडमना त्यांच्या घरी सोडा. आणि राम निघून गेला. सिया आता त्याला थांबसुद्धा म्हणाली नाही, कारण तिचा राग अजून पूर्णपणे गेला नव्हता. त्यांची मैत्रीसुद्धा तुटली होती. मग सिया जड अंतःकरणाने घरी गेली. आज खूप काहीतरी मोठं गमावल्यासारखं तिला वाटत होतं. आणि ती गेल्या गेल्या तिची आई तिला म्हणाली, सिया अगं हे बघ, तुझ्या बेडखाली काय सापडलं आहे. सिया म्हणाली, आई प्लीज, मला आता काहीच बोलायचं नाही, मी जरा झोपू का? आई म्हणाली, अगं बघ तरी, बहुतेक तुझं चित्र आलंय, पूर्ण झालंय असं वाटतंय. आजपर्यंत तुला ते डोळे सापडत नव्हते ना, ते आता सापडले का गं? नाही म्हणजे तू चित्र पूर्ण केलंस म्हणून म्हणते. आणि काय गं, असा दिसणारा प्रत्यक्ष व्यक्ती असेल का पण? सिया म्हणाली, आई प्लीज, तू आता बाहेर जातेस का? आणि आईने ते स्केच तिथेच टेबलवर ठेवलं एका वहीत आणि बाहेर गेली. रामसुद्धा घरी आला. आज दोघांचंही कॉलेज बुडलंच होतं आणि कॉलेज बुडलं याहीपेक्षा रामला सियासोबतची मैत्री तुटली याचं वाईट वाटत होतं. आणि सियानं त्याच्याबद्दल गैरसमज करून घेतला आहे, त्यामुळे त्याला थोडं वाईटच वाटत होतं. पण त्याच्या स्वभावाप्रमाणे तो स्वतःहून तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करणार नव्हता. योग्य वेळ आल्यावर दूध का दूध पाणी का पाणी होईलच यावर त्याचा विश्वास होता. त्याच्या वागण्यातला बदल आता सुलभाच्या चांगलाच लक्षात येत होता, पण तो उघड उघड सांगत नव्हता. मग असेच आणखीन थोडे दिवस गेले. इकडे पुण्यामध्ये मानसीच्या घरात आनंदी आनंद साजरा होत होता. आज सरिताची चोर ओटी भरण्याचा कार्यक्रम होता. आज सकाळी सकाळी मानसी उठली आणि तिने सर्वात अगोदर टेरेसवर जाऊन फुलांना पाणी घातलं. तिथेच असलेले पिवळे, लाल, गुलाबी गुलाब तोडले आणि रोजच्याप्रमाणे अमरच्या फोटोपुढं आणून ठेवले आणि अमरला म्हणाली, अमर, तुम्हाला कळलंच असेल की तुम्ही आजोबा होणार आहात आणि आपला सागर बाबा होणार आहे आणि मी आजी होणार आहे. आता ती एकटीच बोलत होती आणि म्हणाली, काय म्हणालात अमर, मी म्हातारी दिसते का? पण असू द्या, मी म्हातारी दिसते ना, आणि तुम्ही असता तर तुम्हीसुद्धा असेच म्हातारे दिसला असता. आणि काय म्हणालात, आपल्या नातवानं माझा चष्मा पळवला असता आणि त्यानं तुमचीही मिशी ओढली असती, त्याचं काय? ते बाळ खट्याळ तर असेलच, अगदी तुमच्यासारखं. पण आपल्याला त्यानं म्हातारपणी आपले स्वेटर, टोपी, मफलर, माझा ग्रंथ आणि तुमची काठी आणून दिली असती की नाही? पण अमर, तुम्ही हवे होता आता इथं. खूप सुखाचा संसार झाला असता आपला. पण तुम्हीच कंटाळलात ना मला.
माझ्या बालिशपणाला, म्हणून मला सोडून गेलात ना? असं म्हणून मानसी थोडी गंभीर झाली. इतक्यात गुड मॉर्निंग आई असं म्हणून सागर आत आला आणि त्याच्या मागे मागे समरसुद्धा मानसीसाठी गरम पाणी घेऊन आला. आणि मानसीने तिच्या डोळ्यात आलेले अश्रू मुलांना दिसू नयेत म्हणून आतल्या आत पिऊन घेतले, नाहीतर तिला खूप ओरडा बसला असता मुलांचा. मग मानसी म्हणाली, समर तुला किती वेळा सांगितलं बाळा, तू काम करू नकोस. अरे तू जावई आहेस या घरचा, तुझाही मान राखला गेला पाहिजे की नाही? आणि समर म्हणाला, आई असं बोलून तुम्ही मला परकं करता ना? सरिता वहिनी सुद्धा बाहेरची आहे, मग तिने सगळं केलेलं कसं चालतं तुम्हाला? मग मी तुमची सेवा केली तर का नाही चालत? मान्य आहे की तुम्हाला मी जावई आहे म्हणून माझा मान राखायला आवडतो, पण मला तुमचा जावई नाही तर तुमचा मुलगा म्हणून राहण्याची इच्छा आहे. पण छोटा मुलगा, कारण मोठा मुलगा तर सागरच असेल. समरचे ते विचार ऐकून मानसी मनोमन हसली आणि हसताना ती खूप सुंदर दिसत होती या वयातही. ज्या त्या वयाचं आपलं आपलं सौंदर्य असतं, तसंच मानसीचंही होतं. आणि सागर म्हणाला, वा बघ समर, माझी आई या वयातही दिसते की नाही एकदम नूरजहान. आई तुझी स्माईल बाबांना खूप आवडायची हो ना? आणि याच स्माईलवर बाबा फिदा झाले होते बरं का समर. आणि मानसी आता थोडी लाजली आणि त्याला लटक्या रागात फटका देत म्हणाली, गप रे आगाऊ कुठला, असं बोलतात का आईशी? आणि समर म्हणाला, पण आई खरंच काहीही म्हणा, तुम्ही या वयातही खूप सुंदर दिसता, अगदी सरिता वहिनी आणि दीप्तीपेक्षा सुद्धा छान. तसं मानसीने तोंडावर हात ठेवला आणि लाजून म्हणाली, बाप रे, आज तुम्ही दोघांनी नक्की ठरवले काय? काय हवंय काय दोघांना जे माझी इतकी स्तुती करताय? उगीच मला हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका. सागर म्हणाला, ए पण समर तुला माहीत आहे का या वयातही ह्या खूबसुरतीचा राज काय आहे? समर म्हणाला, नाही बाबा, मला नाही सांगता येणार, तूच सांग. आणि सागर म्हणाला, आई रोज सकाळ संध्याकाळ बाबांशी इतक्या रोमॅन्टिक गप्पा मारते की काही विचारूच नकोस, म्हणून ती अशी एव्हरग्रीन दिसते. आणि आता तर समर खूप हसला आणि मानसीने सागरचा कानच पिळला आणि म्हणाली, अगदी तुझ्या बाबांवर गेला आहेस तू. तेही असाच खटाळपणा करायचे आणि त्यांच्या आईला असाच त्रास द्यायचे गंमत करून. आणि सागर पुन्हा चावटपणा करत म्हणाला, आणि आई मग तू जसा माझा कान पिळतेस तसा बाबांचाही पिळायचीस ना गं? आणि आता तर मानसीला काय बोलावं तेच समजेना. समर हसून म्हणाला, किती गोड फॅमिली आहे ना तुमची. आणि मानसी त्याला शब्दात पकडत म्हणाली, हे बघ आता तू परकं केलंस ना आम्हाला, तू सुद्धा माझा मुलगाच आहेस. कोण म्हणतं की मला दोन मुलं आहेत, मला तर चार मुलं आहेत.
आता सागरला पुन्हा काहीतरी खट्याळपणा सुचला आणि तो खट्याळपणा करत म्हणाला, ए आई, चार डोळे म्हणजे काय माहीत आहे का गं तुला? मानसी काहीच न कळून म्हणाली, म्हणजे? माणसाला कुठे असतात चार डोळे? सागर म्हणाला, अगं आई, हे बघ, जे ओरिजिनल डोळे असतात ते दोन, आणि चष्मा लागला की आपण सपोर्टेड दोन डोळे वापरतो, झाले की नाही चार? मग तसंच तुला सुद्धा चार डोळे आहेत. आणि मुलं म्हणजे पण आईचे डोळेच असतात ना गं. म्हणजे बघ, मी आणि दीप्ती तुझे ओरिजिनल डोळे, समर आणि सरिता हे तुझे सपोर्टेड डोळे चष्म्यासारखे. आता हे ऐकून मानसी खूप हसायला लागली. सागरसुद्धा अमरसारखा खूप खट्याळ होता. समरची आणि त्याची खूप छान दोस्ती झाली होती आणि ते चौघेसुद्धा मानसीला एक क्षणसुद्धा एकटं सोडत नव्हते. तिला अमरची आठवण काढायला सुद्धा वेळ मिळू देत नव्हते. समर तर उठसूट मानसीच्याच खोलीत असायचा. त्या सगळ्यांनी अमरला त्यांच्या आठवणीत जिवंत ठेवला होता. तो फक्त बिझनेस निमित्त बाहेर गेला आहे असं सगळ्यांना वाटायचं. मग सागर म्हणाला, आई, मला आपल्या मुंबईच्या ब्रँचविषयी तुझ्याशी बोलायचं आहे. माझा असा विचार आहे की तिथे समरला अपॉइंट करावं, म्हणजे तो तिकडचं युनिट बघेल, कारण तिकडचा लोड खूप आहे ना. तो तिकडे बघेल, मी इकडचा बघतो. मानसी म्हणाली, माझी काही हरकत नाही. समर म्हणाला, पण मला हे जमेल का? सागर म्हणाला, जमवावं लागेल. आता आई म्हणाली काय ते कळलं ना तुला? तू सुद्धा मुलगा आहेस, मग अर्धी जबाबदारी लगेच खांद्यावर घ्यायची, समजलं? आणि समर हसून म्हणाला, ओके. मग समर म्हणाला, पण सागर, बाबांची खूप आठवण येते का रे? खरं खरं सांग, ते खूप हुशार होते ना? सागर म्हणाला, समर, अरे चुकीचा प्रश्न विचारला तू. आठवण तर येते त्यांची, जे विस्मृतीत जातात. आमचे बाबा तर कधीच आमच्यापासून लांब गेले नाहीत. मला आईमध्ये आई आणि बाबा दोघेही दिसतात. आणि मानसी मनात म्हणाली, सागर आणि मला तुझ्यामध्ये अमरचे मोठे भाऊ सागर दिसतात. असेच समजूतदार, सगळ्यांवर प्रेम करणारे होते ते. कामाप्रती, ऑफिसप्रती प्रचंड प्रेम होतं त्यांचं. आणि असंच कामावरती सुद्धा प्रेम करायचा सागर. आणि अमरवर तर किती जीव होता त्यांचा. मग मानसी म्हणाली, समर, सागरने तर माझी इच्छा पूर्ण केली, पण आता तुम्ही कधी मनावर घेताय? आता समर थोडा लाजला, हसून म्हणाला, आई, ते तुमच्या लाडक्या लेकीला विचारा. तिला तिची फिगर मेंटेन करायचं भूत चढलं आहे. इतक्यात बाळ नको म्हणते आणि मला तिच्या मनाविरुद्ध काहीच करायचं नाही. मानसी म्हणाली, ठीक आहे, तुम्हा दोघा नवरा बायकोचा जो काही निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे. बरं आता चला सागर, आजची तयारी खूप आहे. सगळ्या सूचना दिल्यात ना?
आणि सगळं साहित्य आणलंय का ते मी बघून घेते. सरिताच्या आईवडिलांना आणायला गाडी पाठव आणि त्यांना सांग काहीही घेऊन यायचं नाही. सगळी तयारी इथे झालेली आहे. नाहीतर ते उगीचच संकोच करत बसतात रे. आपल्या मुलीचं सासर इतकं श्रीमंत आहे आणि आपण त्या तोलामोलाचं नाही असं त्यांना वाटतं. एक आहेरसुद्धा घेऊन येत नाहीत आपण, म्हणून त्यांना खंत वाटते आणि ती त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. सागर, माझी अशी इच्छा आहे की समर जसा माझा मुलगा बनून राहिला तसा तूसुद्धा सरिताच्या आईबाबांचा मुलगा व्हावास. सागर हसून म्हणाला, हो आई, पण सरिताचे आईबाबा शिकलेले नाहीत तुझ्यासारखे. त्यांना वेळ जाईल मला मुलगा म्हणून स्वीकारायला. मानसी म्हणाली, बरं चला ठीक आहे, जे आहे ते खूप छान आहे. असं म्हणून सगळे बाहेर गेले. आज सरिताची चोर ओटी भरली गेली. सरिता खूप सुंदर दिसत होती. तीन महिने तिला पूर्ण झाले होते आणि मानसीनं आत्तापासूनच तिला चमचासुद्धा उचलायचा नाही असा दम देऊन ठेवला होता. राजलक्ष्मी जशी मानसीची काळजी घेत होती तितकीच आणि तशीच काळजी मानसीसुद्धा तिच्या सुनेची घेत होती. कारण राजलक्ष्मी सांगायची की तिची सासू तिची खूप काळजी घ्यायची आणि हा सासू सुनेच्या प्रेमाचा वारसा मानसीने तसाच सुरू ठेवला होता. मग आता इकडे सियानं तिची ती नोट्स उचलली आणि त्याच्यामध्ये एक स्केच पडलं आणि ती उचलून पाहिलं तर तिला धक्का बसला. हे तर हुबहू रामसारखं दिसत होतं. पण बहुतेक मी रामचा खूप जास्त विचार करत होते आणि त्यातच हे स्केच माझ्याकडून काढलं गेलं असावं असं तिला वाटलं. तिने ते फाडायला घेतलं, पण का कुणास ठाऊक तिच्याच्यानं ते फाडलं गेलं नाही. तिनं ते कपाटात ठेवून दिलं. सोबतच सियाला आता ओमनं त्या नोट्समध्ये तिच्याविषयी लिहिलेलं काहीतरी दिसलं आणि तिला आठवलं की त्याने केव्हा लिहिलं. Siya, I love you. तुला पाहिल्यापासून मी माझा नाही राहिलो वगैरे वगैरे. आता हे सगळं पाहून तर सियानं ती नोट्स फेकूनच दिली. त्याचा खरा चेहरा समोर येण्याअगोदर जर तिने वाचलं असतं तर कदाचित ती आणखीन फसत गेली असती, पण नाही. आता ती फसणार नव्हती आणखीन. आता कोणत्याच मुलाशी ती मैत्री करणार नव्हती. मग राम सिया कॉलेजला यायचे. दोघेही दररोज जाता येता बसमध्ये बसायचे, पण जास्त काही बोलत नव्हते. जास्त काही म्हणण्यापेक्षा जवळजवळ बोलतच नव्हते. कधीतरी फक्त नजरानजर व्हायची. आता राम तिच्यासाठी जागासुद्धा पकडून ठेवत नव्हता. राम तर पूर्ण अलिप्त राहत होता तिच्यापासून, कारण पुन्हा तिला उगीचच वाटायला नको की तो मुद्दाम करत आहे. दोघांचाही बऱ्याचदा आमनासामना व्हायचा, पण एकमेकांच्या नजरानजर झाली की दोघेही गुपचूप निघून जायचे. आज अशीच बसमध्ये खूप गर्दी होती. रामला जागा होती बसायला, पण सियाला मात्र नव्हती. ती गर्दीत उभा राहिली होती आणि तसाच काही मुलांचा उभा राहिल्यावर सियाला धक्का लागायचा. सिया स्वतःला खूप सावरण्याचा प्रयत्न करत होती. तिने खूप अंग चोरून उभा राहण्याचा प्रयत्न केला, पण तरीही ती मुलं जास्तच अंग फुगवून उभा राहायची सियाला टच करायला. सुरुवातीला रामने दुर्लक्ष केलं होतं तिच्याकडे, पण नंतर नंतर सियाचा त्रास वाढायला लागला. ती त्या मुलाला म्हणाली, तुला नीट उभं राहता येत नाही का? व्यवस्थित उभा राहा ना.
तुझा मला धक्का लागतोय. तो मुलगा म्हणाला, अगं तुला कळतंय का, इथं साधं उभा राहायला सुद्धा जागा नाही आणि तुझं काय चाललं आहे? इतकाच धक्का सोसत नाही तर सेपरेट गाडीनं यायचं ना कॉलेजला. सिया आता गप्प बसली. रामला मात्र त्या मुलाचा राग आला होता. राम उठला आणि त्याला म्हणाला, तुला उभा राहता येत नाही ना, मग एक काम कर, माझ्या जागेवर बस. असं म्हणून रामनं त्याच्या दोन्ही खांद्यांना पकडून तो मुलगा नको म्हणत असतानाही जबरदस्ती स्वतःच्या सीटवर त्याला दाबून बसवला आणि स्वतः सियाकडे पाठ करून व्यवस्थित उभा राहिला. आणि आता सियाला होणार नाही होणारे ते घाणेरडे स्पर्श बंद झाले. सिया आता रामच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होती. पण बोलली मात्र काहीच नाही. मग दोघेही कॉलेजमध्ये आले. पूर्ण एकमेकांशी अनोळखी असल्यासारखे ते वागत होते. ते पाहून कीर्ती सियाला म्हणाली, सिया अगं तुझं काय चाललंय? तू रामवरती का चिडली आहेस? सिया म्हणाली, कीर्ती आता तू गप्प बस. जे आहे तेच योग्य आहे. मी आता स्वतःला फसवणार नाही आणि आता मला काहीच वाटत नाही त्याच्याविषयी. हे ऐकून ओम गालात हसला आणि म्हणाला, अरे वा, राम माझा भाऊ आहे हे लपवून ठेवलं हे खरं चुकलं माझं. पण तो माझा भाऊ आहे हे सांगितलं आणि माझाच फायदा झाला. दोघांची मैत्री तर तुटली आणि मला हेच तर हवं होतं. आणि सिया तिच्या सीटवर बसायला गेली तर बेंचवर सगळीकडे चिंगम चिटकवलेला होता आणि सिया तिथे जाऊन बसली. तिच्या पूर्ण कपड्यांना चिंगम लागला आणि तिला सगळे हसत होते. सिया आता रडकुंडीला आली आणि बाहेर निघून गेली. तिने प्रोफेसरकडे तक्रार केली. प्रोफेसर आले आणि म्हणाले, कोणी केला हा वात्रटपणा? पण कोणीच कबूल होईना. आता सरळ सरळ दिसत होतं की हे सगळं ओमनं केलं आहे, पण पुरावा नव्हता. आता ओम सियाला असे छोटे मोठे त्रास लपून छपून देतच होता. दुसऱ्या दिवशी सियानं सलवार सूट घातला होता पिस्ता कलरचा. त्या रंगामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. ती बसमध्ये आली तशी रामची नजर तिच्यावर गेली, पण त्यानं लगेच तिच्यावरून नजर हटवली. आज तिलासुद्धा बसायला जागा मिळाली होती. मग उतरताना राम आधी उतरला आणि सगळ्यात शेवटी सिया उतरली. राम कॉलेजच्या रस्त्याला निघाला सुद्धा, पण नेमकी उतरताना सियाच्या ओढणीचं टोक बसमध्ये अडकलं आणि बस चालू झाली. सियाची ओढणी वाऱ्यावर फडफडत बससोबत चालली होती. त्याच्यासोबत उतरलेली बाकीची मुलं दात काढून हसत होती. आता सियाला खूप लाज वाटली आणि तिने तिचे हात क्रॉस करून तिच्या छातीसमोर पकडले होते आणि ती ओरडायला लागली, माझी ओढणी. आणि ती पुन्हा डोळे झाकून लाजून गप्प बसली. तसं रामनं वळून पाठीमागे पाहिलं आणि त्याला सगळा प्रकार समजला. राम धावतच बसच्या पाठीमागे गेला आणि बस पकडून त्यानं ती ओढणी तिला आणून दिली, पण तिनं डोळे झाकले होते आणि आता रामनं तिची ओढणी तिच्या अंगाभोवती टाकून गुंडाळली. सियानं दचकून डोळे उघडले तर समोर राम होता आणि ती त्याला thank you म्हणणार इतक्यात राम मागे वळून निघून गेला.